यायला सकाळ चहा पाजणारे त्याला तुम्ही गैरअर्थ धरू नका, कारण तुमची आई ही आमची आई आहे. तुम्ही राज्याचे प्रमुख आहेत म्हणलं तुमची आई सुद्धा राज्याची प्रमुख आहे. लेकरं आहेत आम्ही राज्यातले. एखादा शब्द गेला तरी ते भाषणात ती शिनायची, तरी एक मिनिटात आम्ही काय म्हणलो, आम्ही शब्द मागं घ्या, याच्यापेक्षा काय पाहिजे. पण ते जीवावर आले द्यायचं सगळं खरं आहे. सगळ्या रास्त मागण्या आता लोकशाहीला धरून यात, कायद्याला धरून यात, संविधानाला धरून यात. त्यांच्या लक्षात आलं दस्ताऐवज जर सरकारी गॅझेटियर द्यावाच लागणार आहेत मराठ्याला आता. मग हे मॅनेज होत नाही, हे फुटत नाही, मग द्यावं लागत. मग काय करायचं तर रडका डाव मांडायचा. आणि मग हे मराठीने ओळखीलं, अर हे याच्या जीवावर आलं द्यायचं. आता तर मुंबईत चला, कारण निर्णायक टप्प्यावर आंदोलन आहे मराठ्यांनो, निर्णायक टप्प्यावर. आता घरात झोपलात, जाहीर सांगतो तुम्हाला मी, तुम्ही जर आता घरी झोपले, जातीचं आणि जातीच्या पोराचं वाटलं तुम्ही केलं. मी तर चाललोय मुंबईत, तुम्हाला यावंच लागणार आहे आता. आता तुम्हाला काही संकेत मिळाले का मराठ्याला की सरकारला पुरी फाटली? कारण त्यावेळेस गिरीश महाजन साहेबांनी सांगितलं होतं, पुन्हा पुन्हा आठवण करू देतो, जरांगे पाटील तुमची मागणी अशी म्हणे मराठा आणि कुणबी एक आहे, त्यासाठी आम्हाला समिती नेमून द्या. समिती नेमल्यावर आपण आधार मिळतोय का बघू आणि मग कायदा पारित करू मराठा कुणबी. आता 58 लाख नोंदी मिळाल्यात, आता कायदा पारित करायला लागतोय मराठा आणि कुणबी एक आहे. आता बोलायला जागा नाही. गॅझेटियर 13 महिने झाले अभ्यासाला घेतलेले, 13 महिने, आणि मग आता ते पण द्यावं लागतील. मग काय करायचं तर मराठ्याला तर द्यायचंच नाही आरक्षण, हे पोरग तर मॅनेज होत नाही. मग आता आपल्या लोक येडच काढते, वेळ दिला नाही म्हणा तो 2 वर्ष दिला म्हणतात, त्यांना बोलायला जागा नाहीये. परत 4 महिने तारीख झाली डिक्लेअर केलेली, तिकडून मुंबईकर त्यांना नाव ठेवावं लागेल मुख्यमंत्र्याला. मीडियासमोर खरं सांगतो, मुख्यमंत्र्यांना नाव ठेवावं लागेल मुंबईकर. तुम्हाला जर 4 महिन्यापूर्वी त्यांनी सांगितलं होतं, त्यांना आडमुठापणा नव्हता त्यांचा, त्यांनी सरळ सांगितलं होतं की आम्हाला मुंबईला यायचं नाही 26 तारखेपर्यंत ऑगस्टच्या, तुम्ही अंमलबजावणी करा. का नाही केली त्यांच्या मागण्या? आणि आता म्हणताय त्यांना गणेश उत्सव ये असं ये तसं आहे. त्याच्यामुळे मुंबईकर दोष आम्हाला नाही द्यायला, तर मुंबईकर दोष आता मुख्यमंत्र्याला द्यायला. हे मुख्यमंत्र्यांना हाताने विनाकारण घडून आणलंय म्हणून आमचा काय दोष नाही. आम्ही सगळे, आमची चूक नाही, आम्ही सगळे प्रयोग केलेत, हात जोडलेत, पाय जोडलेत, कायदेशीर सांगितलंय, वेळ दिला वेळोवेळी. आताच 3 महिने वेळ दिलता, मागितला होता त्यांनी वेळ आम्हाला की आम्ही गॅजेट लागू करायची आहेत, मराठा कुणबी एक AJR करायची, 3 महिन्याची वेळ द्या. आत्ताच सरकार आले, 15 दिवस झाले आणखीन आलेलं, सुरेश अण्णा धस आलते तेव्हा. आता बोला जागा आहे का? म्हणून लोकांनी ओळखलं, अरे मराठ्याला आरक्षण मिळतं, ह्यो मुद्दाम देत नाही ना, आता मुंबईला चला. म्हणून मराठ्याला म्हणतो पुन्हा पुन्हा घरात झोपू नका, घरात झोपलात शापशिव्या खाता लेकरा बाळाचे, जातीतून उठतात, मराठीचे नेते सुद्धा बाहेर पडा.